सुखी केले दास दासी, सुखी केले निज प्रजेसी, आनंदोन निज वाक्येशी, युद्धकांडासी संपविले.
ग्रंथकर्ते परिहार दिले. युद्धकांडामध्ये काय कथा भाग झालेला आहे, कारण सगळे दररोज येत असतील हे ग्रंथकर्त्यालाही माहिती आहे, म्हणून समाप्तीला तरी येतात, शक्तीला एक येतात. परिहारातून आपण सूचना करावी जेणेकरून उद्यापासून दररोज येतील. आणि जे कथाभाग झालेला आहे या कथाभागाचं विश्लेषण करतात. काय विश्लेषण केलेलं आहे? रामप्रभूंनी सर्वांना सुख दिलंय, दास दासींना सुख दिलंय, प्रजेला सुख दिलंय, वानरांना सुख दिलंय, आणि सर्वांच्या सुखातच खरं सुख आहे. आपण एकट्यानंच सुख घेतलं तर त्याच्यात काय आनंद? म्हणून रामाकडून हे शिकायसारखे, प्रजेला सुख ते सर्वांना सुख, प्रजा सुखी झाली पाहिजे. प्रजेसाठी देव असणारा उदार हातानं त्या ठिकाणी दानधर्मही केले. आपण ऐकलं, रत्न अलंकार दिले, प्रत्येक वानर त्या ठिकाणी आले, हात जोडला, रामप्रभूचं दर्शन घेतलं. आणि रामानही असणार काम सरो वैद मरो असं केलं नाही, कारण बरेच असतात काम सरो वैद मरो, कामापुरता मामा, ताकापुरती आजी, असं नका करू.
मावशी,
हे शिकायचंय रामायणातून. म्हणून आता थोड्या वेळ राहिलं आता तुम्हाला ऐकायची उत्सुकता आहे. आणि योग किती चांगला आलाय, महाराज आले, त्यांच्या पुढे सांगायची आपली पात्रता नाही. पण कसं असतंय, मोठ्यांनी आशीर्वाद दिला. आता गावबा महाराज किती वेळेस म्हणले माझी काही पात्रता आहे का रामायण सांगायची, पण गुरूंचा आशीर्वाद आहे, गुरूंचा वरद हस्त आहे. त्यांनी एकदा वरद हस्त दिला, डोळे झाकून पळायचे, जिथं आदळत तिथं आला, जिथं पडत तिथं पडत. म्हणून ती कथा गोड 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 होत गेली. अशी युद्धकांडाची कथा तुम्ही दररोज ऐकली.
जे दररोज ऐकतात, दररोज वाचतात, दररोज सांगतात, खरं वैभव त्यांचं आहे. आम्ही काय चुटके आता यायचे टिकली मारून जायचे, पण रोज किती कष्ट घ्यावे लागते त्यांना माहिती आहे. तुम्ही ऐकणाऱ्यालाही पुण्य आहे, सांगणाऱ्यालाही पुण्य आहे, वाचणाऱ्यालाही पुण्य आहे. गुट्टे गुरुजी आपल्याला सारखं हेच सांगतात, त्यांचं कामच आहे गावगाव रामायण लावा आणि रामराज्य निर्माण करा. रामराज्य हे कोण्या राजाच्या हातात नाही, कोण्या मंत्र्याच्या हातात नाही. ते रामराज्य आणायचं तुमच्या आणि आमच्या हातात. आपण आपलं घर, आपण आपला गाव, आपण आपला तालुका, आपण जिल्हा, आपला राष्ट्र, हे सगळं आपण आणू शकतो. म्हणून रामराज्याची गरज आहे. चला तोवर मी सांगत बसतो.
संपले युद्धकांड निरूपण, पुढे उत्तरकांड कथा गहन.
वा वा वा.
एका विनवी जनार्दन, श्रोते सज्ञान परिसो.
श्रोते सज्ञान परिसतो. अज्ञान म्हणलं नाही बरं का श्रोत्याला, सज्ञान. जे सज्ञान आहे तेच इकडे असणार घेतो. काय झालं म्हणले, युद्धकांड संपलं म्हणून रामायण काही संपलं नाही. आणि आपलं तर रामायण कवापासून जुन्या गावात आम्ही लहान लहान होतो, बापूच्या बाईच्या मांडीवर बसायचं, तेव्हापासून रामायण आहे, अजूनही चालू आहे, खंड पडलेला नाही आणि पडणारही नाही. आता आपलं गाव तर पंढरपूरच झालंय. काय कार्यक्रम आहे तिथं, आठ दिवस बी जात नाही, तिकडं जिरेवाडे आणि इकडं लिंबोटा, कार्यक्रमच कार्यक्रम. हेच रामराज्य, दुसरं काय आहे का नाही? सगळं गाव एकोप्यानं चालणं, उत्साहात कार्यक्रम करणं आणि सगळ्यांनी एकत्र होऊन आनंद साजरा करणं, हेच रामराज्य. रामराज्याची काही मोठं असं काही त्याचं सूत्र नाही. चला
माझी मिराशी मूर्खपण, तेने पदबंद व्याख्यान.
हो हम्म हम्म
माथा हात ठेवोनी जनार्दन, वदवी रामायण निज सत्ता.
वा वा, जनार्दन निजवदवेरी रामायण सत्ता. आता माझी म्हणले मिराशी, मूर्ख अज्ञान, परंतु असणार वरद हस्त असणार माझ्या गुरूंचा. जिथं वरद हस्त असणारा गुरुचा आहे तिथं असणारा चेलेला निर्भयता आहे. म्हणून त्या ठिकाणी असणार स्वतःचा कमीपणा घेतात गावबा महाराज. आणि कधी बी कुठं बी लीन व्हा, स्वतः कमी लेखा, दुसऱ्याला मोठेपणा द्या, बघा आनंद कसा आहे. आता गावबा महाराज म्हणतात हे काव्य आहे पदबंध. आता पदबंध करणं हे सोपं नाही. एखादी कविता लिहिली तर ती असणाऱ्या पुस्तकात प्रकाशित होती, विद्यार्थ्याला अभ्यासाला येते. पण हे अख्खा ग्रंथ आहे, प्रत्येक वहीमध्ये असणारं पदबंध आहे. आता पदबंध म्हणजे आता काव्य हे सगळ्याला नाही समजणार, पण जाण करायला माहिती आहे का नाही, कविता कशी करायची, त्याचं यमक कसं जोडायचं. आणि मग हे फार कठीण काम आहे, पण अंतरातून असल्यावर कठीण काम नाही. का नाही? बहिणाबाई चौधरीला जमलंय. बहिणाबाई त्यांचं शिक्षण किती होतं? काहीच नव्हतं, फक्त प्रेम होतं, प्रेम. आणि प्रेमातून असणार हे बाहेर पडतंय. म्हणून हृदयात प्रेम ठेवा. आणि हे प्रेमाचा पाऊस जर सतत पडत राहिला तर दुःख लवलेश कुठेही आपल्याला दिसणार नाही.
जनार्दनाची ऐशी कृपा ऐशी, मूर्खा हाती रामायणाशी, वदविले राम कथेशी, कृपायशी संतांची.
वा वा, हो, काय कृपेचं वर्णन करावं त्या संतांचं हो. मूर्खा हाती लेखणी दिली, स्वतःला म्हणजे मूर्ख आहे, माझ्या हातात लेखणी दिली, पण कृपा केली. पण कृपा समोरच्यानं करावी एवढं वर्तन पाहिजे गावबा महाराजांचं होतं बघ. म्हणून हे कृपा पिवके हे पदबंध असणारा त्यांनी आपल्या समोर असणारा ठेवलेला आहे.
सद्गुरूची कृपा घडे, ते पांगूळ पर्वत चढे, एकनाथे तेने पाडे, केले रोकडे मज सरते.
हो, पर्वत चढे वा केले रोकडे मज सरते. सद्गुरूची कृपा झाल्यावर काय होत नाही. म्हणले पांगुळही पर्वत चढे. ज्याला हात नाही पाय नाही तो पांगुळ, आणि त्यानं पर्वतावर कसं चढायचं? पण चढतंय कधी? सद्गुरूची कृपा झाल्यावर. तशा प्रकारे माझ्यावर कृपा झाली, मी पांगुळ आहे, मी मूर्ख आहे, मी असणारा अज्ञानी आहे. गावबा महाराज म्हणाले बरं का. आणि माझ्यावर सद्गुरूचा हस्त वरद हस्त आहे, जनार्दनांनी असणारा वरद हस्त ठेवला आणि मला आपोआप त्या ठिकाणी ओळ्या सुचल्या, आपोआप ती कथा सुचली आणि आपोआप हे रामायण होत गेलं. म्हणून तुम्हाला हे गोड प्रसंग गोड ऐकायला अशा प्रकारचे असणार गावबा महाराज बोलतात.
एका जनार्दना शरण
हो
झाले युद्धकांड निरूपण. श्रीराम कथा अति गहन, करी पावन महापापी.
हो. रामकथा कशी म्हणू लागले, गहन आहे. गहन गहन म्हणजे खूप असणार अभ्यासातला अभ्यासू सुद्धा असणारा अडकतो, इतकी गहन आहे, खोल आहे, सखोल आहे. आणि त्या ठिकाणी दुसरं सामर्थ्य म्हणजे तिच्यात पावन करण्याचे. आता ज्याला असणारं खोल पावता येत नाही त्याची बी आंघोळ होतेच. तसं असणार ज्याला सखोल ज्ञान कळत नसलं तर या बसा आणि ऐका, आपोआप हे प्रेम काय होईल तुमच्या हृदयामध्ये असणार येईल. आणि रामायणाची कृपा अशी होईल की तुमचा संसार सुखरूप असणारा होईल, तुमचं जीवन असणार त्या ठिकाणी धन्य होईल. म्हणून गावबा महाराज असणार आपल्याला सर्वांना विनंती करून सांगता.
कथा शतकोटी विस्तार, त्यातील एक एक अक्षर पडता कानी शुद्ध पापी नर.
हो,
श्रीराम कथाक्षर पुण्यवान.
श्रीराम कथाक्षर पुण्यवान आहे. किती.